जी, अभी तो दांडेगाव को लाने को चढ़े.
राजू नवघरे.
अच्छा, राजू नवघरे.
राजूभाई एवढा उत्तम कार्य नेता या वसमत जिल्ह्याला भेटला म्हणजे या वसमत जिल्ह्याचा
काम करे. और हमारे जो मुस्लिम कास्ट के लिए नाराज यही है की जो उन्होंने पक्ष बदल दिए.
मी आहे भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत शहरातील मध्यवर्ती बसस्थानकामध्ये. या मध्यवर्ती बसस्थानकामध्ये जवळपास बऱ्याचशा गावातून नागरिक येत असतात. आपण त्या नागरिकाशी संवाद साधणार आहोत. नेमकं त्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. निवडणुकीचं वातावरण तापू लागलेलं आहे आणि या वातावरणामध्ये नागरिकांची पसंती कोण्या उमेदवाराला असेल जाणून घेणार आहोत मतदारासोबत. दादा, 2 मिनिटे.
नवघरे, राजूभाऊ नवघरे.
अच्छा, काय असं राजूभाऊ नवघरे केलं की तुम्हाला योग्य वाटतंय?
नाही, चांगले काम करत आहे राजूभाऊ.
चांगले कामं करत.
हो.
राजू नवघरे यांनी चांगले कामं केल्यामुळे राजू नवघरे यांना योग्य वाटतंय. परभणीचे आहेत का तुम्ही?
हो.
बरं, सध्या चालूच्या सरकारमुळे विषय काय वाटतंय?
राहुल पाटील आहे सध्या.
अच्छा, या सर त्यांच्या समस्या सुटल्या का?
तशा चालूच आहेत समस्या, म्हणजे बसच्या आहेत, बाकीच्या आहेत. समजा स्कॉलरशिप जमा होत नाहीये.
अच्छा, बरं, स्कॉलरशिप.
हां. हा, तसं तेवढी माहिती नाही त्याच्यात.
उमेदवार जे चार उमेदवार आहेत, राजू नवघरे आहेत, जयप्रकाश दांडेगावकर, गुरुपादेश्वर महाराज, प्रीती जोशान वंचित आघाडीचे आहेत आणि सहा अपक्ष उमेदवार आहेत. नेमकं कोणता योग्य वाटेल तुम्हाला?
राजू भैया नवघरे.
राजू भैया नवघरे यांना योग्य उमेदवार वाटतंय. काय राजू नवघरे बद्दल सांगा काय?
पण तसे आमच्या गावात आलेले होते ते, समाजसेवा केलेली आहे त्यांनी.
समाजसेवा आणि विकासात्मक गोष्टी पाहून आमदार राजू नवघरे यांना पसंती मिळत आहे. भाई, आप दो एक मिनट बात करो. आप कहाँ से आए?
हम कुरुंदे से.
कुरुंदा से. अभी
बाद में बोलेंगे ना.
हाँ, कब करेंगे आप? किसको आप अच्छा, ये सरकार का काम कैसा लगता है, आमदार का काम कैसा लगता है, 5 साल में आपका विकास हुआ था, ये बात करें.
दांडेगाव का.
दानेगावकर का साहब.
हाँ.
दानेगावकर साहब का काम क्या है दानेगावकर इसमें जो आप पसंद करते हैं?
वो हमारे गांव में आए थे. हम बोले तो यहाँ के नहीं है.
उमेदवार कोणता योग्य वाटतो तुम्हाला?
राजू नवघरे.
राजू नवघरे. राजू नवघरेच काय योग्य वाटते?
काम करतात ना अडी अडचणीचे.
अच्छा, काय काय काम अडचणी केली तुमची वाटते?
शेज आपले दवाखान्या फिवाखान्या जरा असं, दुसरं आपल्याला काय शेती फिती काही नाही. हो.
बर, शेती काय काय सरकारी दवाखान्याचे कामं करतात, बिमार पडलं तर अडी अडचणीला आमदार नवघरे मदत करत असतात.
ते मोदी सरकार, शिंदे साहेब म्हणाले.
बरं, मोदी सरकारचा आहे म्हणायचं. मोदी सरकारचा उमेदवार कोणी माहिती आहे?
नाही, माहित नाही.
मोदी हा.
लेणं नाही, काही नाही आम्हाला.
मोदी सरकारचा उमेदवार इथला राजू नवघरे आहे.
हा.
तर तुमचं मतदान कोणाला असेल?
आम्ही गेल्या बारला केलं राजू नवघरेला.
बरं, आता?
आता एक करावं लागेल.
बरं, करावं लागेल की काय?
करावंच लागेल.
करावंच लागेल.
हा.
कशामुळे करावं लागेल?
काय नाही रे, असे केलं ते काम एक दोनदा करावं लागेल.
बरोबर, कामं केले होते एक दोनदा, बहिणीचे पैसे उचललेत का? बरोबर आहे. मग आता यावेळेची पसंती कोणाला असेल तुमची उमेदवार?
शिंदे.
शिंदे बोल.
शिंदे. शिंदेला. शिंदेचे उमेदवार कोणच माहिती आहे का?
ते काही माहित नाही हो आपल्याला, त्याच्यातलं काही कळत नाही.
शिंदेचे उमेदवार राजू नवघरे येतो, त्यांना पसंत असेल. शिंदेचे उमेदवार महायुतीचे राजू नवघरे आहेत.
नाही, मग तरी शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही ना हो. शेतकऱ्याला काय उराले तुम्ही तितके कष्ट करून शेतामध्ये मग.
बरं ताई, लाडक्या बहिणीचे पैसे उचलले तुम्ही?
उचलले, इकडून उचलले, तिकडे घालतले खता बियाला. किती महागाई केली खता बियाला.
हो.
वर्षांपेक्षा खत बी किती महागलं.
काय काय महागले वाटते?
सगळं मागलं, खतही मागलं आणि बी बी मागलं ना. आणि सोयाबीनला भाव दिला का? सोयाबीनला भाव दिला नाही ना ते.
बर, मग आता या सरकारवर समाधान आहात का तुम्ही?
सरकारवर समाधान नाही. सरकारनं आमच्या मालाला हमी भाव भाव द्यावा तेव्हा आम्ही समाधान हो.
इथले जन कोण आमदार असा वाटतं तुम्हाला एरी?
आता आपला तर नवघरे असं वाटतंय. दोघं चांगले, दांडेगाव चांगलं आहे, दोघं.
दांडेगावकर चांगले आहेत, नवघरे चांगले आहेत, पण पसंती नवघरेला विकासाच्या मुद्द्यावर.
नवघरे.
अच्छा, नवघरेलाच का पसंती देणार?
नाही, आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे.
मागच्या 5 वर्षामध्ये कामं झाली का?
हो, झाली.
मागच्या 5 वर्षामध्ये कामं झाली, समाधानकारक. मग दादा तुम्ही?
राजू नवघरे.
अच्छा, राजू नवघरेलाच का?
हो.
हा.
कारण कामं चांगले करावं, हे करावं, रस्ते द्यावं, शिव अडचणी द्यावं.
बरं, मागच्या 5 वर्षामध्ये कामं समाधानकारक झाली?
नाही केले भया.
अच्छा.
कामं चांगले केले.
राजू नवघरेने कामं चांगले केली. काय, कुठून आलात तुम्ही? वसमतच्या सत्ता आहे. लाडक्या बहिणीचे पैसे उचलले की सरकारने लाडक्या बहिणीचे पैसे दिले?
मी नाही हे केला, कारण माझे गव्हर्नमेंट मिस्टर गव्हर्नमेंटमध्ये आहेत, त्याच्यामुळे मला काही लाभ भेटला नाही. पण राजूभैया नवघरेंना मी हे देईल, मत देईल.
बरं, काय वाटतं राजू भैया?
त्यांनी कामं भरपूर केले, कारण कोणत्याही शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शेतकऱ्यांना मदत असो, भरपूर गोष्टीमध्ये त्यांनी लोकांना म्हणजे प्रायव्हेट पण मदत केलेली आहे. त्यामुळे माझा पसंत क्रमांक त्यालाच आहे, त्यांना.
पहिल्या पसंतीचं ताईचं मतदान राजू भैया नवघरे. ताई, कुठून आलात तुम्ही? ताई नांदेडून आलात. ताई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही उमरी.
उमरीचे आहे. ताई, नांदेडून आलात तुम्ही. सरकारबद्दल काय वाटतंय तुम्हाला? चालूचे सरकारबद्दल काय वाटतंय तुम्हाला? चालू जे सरकार आहे, काय वाटतं तुम्हाला? समाधानकारक काम आहे का सरकारचं? नांदेडमध्ये कोण उमेदवार असं समाधानकारक काम केलं?
अशोकराव चव्हाण.
अशोकराव चव्हाण यांनी. चालू सरकारबद्दल, अशोकराव चव्हाण चालू सरकारमध्ये काय काय आहे ना, सरकारबद्दल समाधानकारक काम वाटते का सरकारचं?
काम तर ठीक आहे, काम तर चांगले करायले.
चांगले कामं करा. चालू सरकारबद्दल नागरिकांनी पसंती दिलेली आहे.
ठरलीच नाही अजून आम्ही. ठरलंच नाही अजून.
अच्छा, कधी ठरविणार?
मतदानाच्या आदल्या दिवशी.
बरं, मतदानाच्या आदल्या दिवशी काय ठरविणार?
ते काय असेल ते.
जे काय असेल ते मतदानाच्या आदल्या दिवशी ठरविणार.
नवघरे साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे.
अच्छा.
हो.
हा. आणि
याविषयी आमचं म्हणणं आहे बा ते त्यांनीच यावं, त्यांनी पुढचे पुढचे चालू त्यांनीच काम.
अच्छा, यावर्षी पुन्हा आमदार नवघरे यांनीच काम करावं असं समाधानकारक आहात का तुम्ही?
राजू नवघरे.
राजू नवघरे. पादेश्वर महाराज पण उभे आहेत.
हो ना, आता ज्याची त्याची पसंती.
अच्छा.
तर लाडक्या बहिणीला पैसे आले.
हा हा हा
तर कामं चांगले केली. 2000 रुपये, 2000 कोटीचं हे आणलं, बजेट आणलेलं आहे.
अच्छा.
ज्याची त्याची इच्छा आहे ना.
ज्याची त्याची इच्छा. आमदार
आम्हाला तर पसंती राजू नवघरे.
आम्हाला राजू नवघरे यांना पसंती आहे. बापू, 2 मिनिटं, कुठून आला तुम्ही?
मी वसमतच आहे.
वसमतचे प्रॉपर. काय वाटतं तुम्हाला, समाधानकारक कर्मचारी असल्यामुळे ते काही सांगू शकत नाहीत म्हणतात.
कर्मचारी मला कर्मचारी.
कर्मचारी असल्यामुळे उमेदवार असा तुम्हाला योग्य वाटतंय? चार उमेदवार आहेत.
राजूभैया नवघरे.
अच्छा, राजू भैया नवघरे. काय वाटते राजू भैया नवघरे विषयी?
कामं केले त्यांनी.
हा हा
चांगलं कामं केले 5 वर्षात.
हा, एकीकडे राजू नवघरेवर तर आरोप होतात की टक्केवारीचे.
आरोप करणारच विपक्ष.
अच्छा, विपक्ष आरोप करणारच, बरोबर, विपक्ष आरोप करणारच. दादा, कुठून आले? कुठले इथं? हा, अच्छा, हिवळे. कुठे आले ते? शेंबाळ पिपरी. बरं, तुम्ही हिंगोलीचे प्रॉपर. हिंगोलीत काय चाललंय? कोण उमेदवार आहे योग्य हिंगोलीमध्ये?
हिंगोलीला तर दोन तिघे जण आहेत.
अच्छा, मग मागच्या 5 वर्षामध्ये हिंगोलीमध्ये तानाजी मुटकुळे आमदार होते, बरोबर आहे? काय तानाजी मुटकुळेंना समाधानकारक कामं केली वाटते का?
केले, चांगले काम केले.
बरं, यावेळेस कोणता योग्य उमेदवार वाटतंय तुम्हाला?
यावर्षी आता
तुमच्या मनातली पसंती सांगा की जे की भविष्यामध्ये विकासाची कामं, जे की शिक्षण क्षेत्र असेल, रोजगाराचे प्रश्न सोडवतील, बरोबर आहे, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवतील, असा कोणता आमदार असा हवा असं वाटतं तुम्हाला? मग
आमदार तसं काय समजा ना, कोण येईल ते तसं.
अच्छा, येईल असं नाही, तुमच्या मनात कोण कोण असा वाटतं असा मागच्या 5 वर्षातली कामं समाधानकारक आहेत का?
आमच्या ते हेच मुटकुळे.
अच्छा, मुटकुळेला, हिंगोलीमध्ये मुटकुळेला पसंती आहे मामाची. काय, तुम्ही कुठून आलात? बोरगाव. कुठले? भोकर. भोकर, भोकरच्या बोरगावला आलेत का तुम्ही? बरं बरं बरं. आणखी काही नागरिक आहेत? दादा, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
अर्धापूर.
अर्धापूरमध्ये काय चाललंय?
अर्धापूरमध्ये सध्या I Congress चाललंय.
असं अच्छा.
त्याची मुलगी अशोकरावची.
अच्छा, अर्धापूरमध्ये.
अर्धापूरमध्ये.
बरं, अशोकराव चव्हाणाची कामं तुम्हाला समाधानकारक वाटतात?
हो. हा हो.
बरं बरं. दादा, तुम्ही कुठून आलात?
औरंगाबाद.
औरंगाबादहून. प्रॉपर कुठले आहे?
औरंगाबादलाच राहतो.
औरंगाबादलाच राहतो. बरं, काय औरंगाबादमध्ये सरकारविषयी समाधानकारक आहात का तुम्ही?
काय सांगू?
चालू सरकारविषयी समाधानकारक आहात का?
काय सांगू?
काहीच नाही. चालू सरकारविषयी समाधानकारक नाही. दादा, तुम्ही कुठून आलात?
गंगाखेड.
अच्छा, गंगाखेड. काय सरकारबद्दल काय सांगणार? चालू सरकारने जे काही कामं केली ते ते तिघाचं सरकार आहे.
हो.
काय सांगाल सरकारविषयी?
चांगलं आहे ना.
चांगलं सरकार आहे. यावेळेची पसंती कोणत्या सरकारला असेल तुमची?
ते आता जनतेच्या मनावर आहे.
तुमची पसंती कोणाला असेल?
आमची पसंती आता चालू सरकारला.
चालू सरकारला पसंती असेल, बरोबर.
मामा, आप कहाँ से आए? यहाँ वसमत से, वसमत से आए. ऐसा मुँह करो इधर. अभी विधानसभा का चुनाव चालू है, बराबर? तो विधानसभा के चुनाव में जैसा गए 5 साल में अभी जो कामा करे, विद्वान विद्वान आमदार थे राजू नवघरे, तो उसके काम अच्छे थे क्या? समाधानकारक हुए? अभी अगले चुनाव में ये असेल तुमची?
पहिली पसंती तर आपल्याला दांडेगावकर साहेब.
अच्छा, 10 वर्ष दांडेगावकर साहेब मंत्री होते, आमदार होते. दांडेगावकर साहेबाच्या काळामधली उल्लेखनीय कामगिरी सांगा.
त्यांनी भरपूर कामं केली आहेत. आता सांगायचं काय होतं? काम भरपूर केले त्यांनी.
बरं, दांडेगावकर साहेबांवर आरोप होतात, कारखाना विकला, सुतगिरणी हे केली, ग्लोबल टेक्सटाईल पार्क सुद्धा धुळीस मारला, त्रिमूर्ती सुद्धा त्यांनी हे केलं.
कोणी प्रतिपक्षामध्ये येतं ते कोणी करायचं, कोणी करावं, हे करणार.
आरोप करतात, प्रतिपक्षाला आरोप करतात आणि पहिली ही पसंती दांडेगावकर साहेबाला असेल. आपल्यासोबत काही नागरिकांच्याच गेलेलं नाही.
नाही, आम्ही प्रचाराला जातच नाही.
बरं बरं शेताला जात. बरं, लाडक्या बहिणीचे पैसे उचलले काय?
हा, उचलले ना.
बरं, मग लाडक्या बहिणीचे उचलले पैसे, उचलल्यानंतर मग मतदान कोणाला करावं वाटते तुम्हाला?
आता लाडक्या भावाला, लाडक्या भावाला हे करा आणि याला दांडेगाव.
लाडक्या भावाला मतदान करावं आणि दांडेगावकराला मतदान करावं. चला दादा, साहेब, कुठून आले तुम्ही? 2 मिनिटं आम्हाला वेळ द्या.
हो, नमस्कार साहेब.
नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
मी वसमतच आहे.
प्रॉपर साहेब वसमतचे. मला सांगा, विधानसभेमध्ये चार उमेदवार आहेत, बरोबर आहे?
हा हा आहेत.
अपक्ष सहा उमेदवार आहेत.
आहेत, आहेत.
मागच्या 5 वर्षामधली विद्यमान आमदाराची कामगिरी समाधानकारक झाली काय वाटते का?
समाधानकारक आहे.
अच्छा,
हा, समाधानकारक झाली आहे, तर सध्या तरी आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
अच्छा, हा, का बरं, काय नाराज?
कारण जे बीजेपीच्या जे मदत मदत करेल अशाला आम्ही करणार नाही.
अच्छा, बरं. सरकारच्या कामाविषयी काय वाटतंय?
नाही, त्यांचं त्यांचं स्वतःचं काम चांगलं आहे, बाकीचं सोडून द्या.
अच्छा, आमदार साहेबांचं स्वतःचं काम चांगलं आहे.
आमदार स्वतःचं काम चांगलं आहे. त्यांनी वसमतसाठी बरंचसं काही सहकार्य केलं आहे.
अच्छा, आमदार साहेबांनी.
हो.
हा.
हो.
बर, आमदारांनी सरकारसोबत युती केल्यामुळे आमदार साहेबांना नापसंती आहे.
सरकारनं महागाई खूप केली, शेतकऱ्याला का अन्याय झाला. 3-4 हजार रुपये सोयाबीन झाला, काय भाव 4000 काढायला थैली आहे. 1200ला गॅस केला, काय केला. काही म्हणा, सरकार 5 वर्षाला बदलायला पाहिजे. केंद्रातलं बी राज्यातले बदलायला पाहिजे, तेव्हा हे लोक नीट वागत जातात.
बरोबर.
हा, महागाई झाली, मरणाचे तेल केले 150 रुपये किलो, दळण झाले 40 रुपये किलो, गॅस झाला 1200ला. काय परवडे? सामान भरपूर चाललंय.
बरोबर. यावेळेस मग
सरकार बदलायचं यावं.
यावेळेस सरकार बदलायला पाहिजे असं आहे. लाडक्या बहिणीचे पैसे उचलले, बरोबर आहे. सरकारविषयी काय वाटतं तुम्हाला? लाडकी बहिणीचे पैसे दिले तुम्हाला?
दिले सर लाडक्या बहिणीचे पैसे, आम्ही त्याचे आभारी आहोत. हा, पण कसं हे आमचे राजूभाई नवघरे पहिले ठीक होते आम्हाला, पण आता पक्ष बदलले, त्याच्यामुळे थोडस आम्हाला संकोच आहे.
होय, भेंडेगाव महागावला आहेत. बरं, काय चार उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये, कोणाला असेल पहिली पसंती?
नवघरे.
राजू नवघरे. काय राजू नवघरेंनी कामं केली असं वाटतं तुम्हाला?
कामं केले ना भरपूर त्यांनी.
हा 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 कामं केली भरपूर.
रात्रंदिवस झटले, कोरोनामध्ये झटले, आरक्षणाचा मुद्दा मांडला. त्यांच्यासाठी राजू नवघरेलाच मतदान आहे.
राजू नवघरेची उल्लेखनीय कामगिरी आहे, त्यामुळे राजू नवघरे या
नवघरे साहेबांना काम केले.
हा हा हा
बाकी मग हे महाराज बी नवीनच आलेत.
हो.
दांडेगावकर साहेबांना काही केले नाही, उसवाल्याच केले काम.
हो.
गोरगरिबाचं काही नाही.
हो हो हो
फक्त आम्हाला वाटते नवघरे साहेबांनी यावं.
अच्छा, मग आता पसंती कोणाला असेल?
नवघरे साहेब.
नवघरे साहेबाला पसंती असेल.
जी, अभी तो दांडेगाव को लाने की सोच चल रही है हमारी.
अच्छा, दांडेगावकर को लाने की सोच चल रही है. कोणता उमेदवार योग्य वाटते तुम्हाला?
मला तर दांडेगावकर साहेब योग्य वाटते.
बरं, दांडेगावकर साहेब 10 वर्ष मंत्री होते.
हो.
बरं.
हो ना.
दांडेगावकर साहेब योग्य वाटतो उमेदवार तुम्हाला. दादा, तुम्ही कटिंगचं दुकान चालवता, बरोबर आहे? रोजगारामध्ये वाढ झाली का आणि मागच्या 5 वर्षात कामं समाधानकारक झाली का? चार उमेदवार रिंगणात आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार असावा?
जे येईल ते सही.
नाही नाही, तुमची पसंती कोणाला असेल?
सध्या आमची पसंती आता दाढी करायसाठी.
अच्छा, सध्या पसंती यांची दाढी आणि व्यवसायाला पसंती आहे यांची, बरोबर आहे?
याच्यामध्ये राजू नवघरे.
अच्छा, राजू नवघरे बद्दल काय वाटतं? म्हणजे
नाही, कामं जे केलेले ते समाधानकारक होते, योग्य आहे.
अच्छा, राजू नवघरे योग्य वाटतो. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, ऑटोमध्ये बसलेले आहेत काय, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत ऑटोमध्ये बसलेल्या नागरिकांना मागच्या 5 वर्षामध्ये कामं समाधानकारक झाली का आणि या 5 वर्षामध्ये कोणता उमेदवार तुम्हाला योग्य वाटतोय?
आम्हाला योग्य चांगला वाटतं. राजूभाई नवघरे सारखे कामं आणि कोणत्या नेत्याने केले नाही. राजूभाई नवघरेने खूप चांगले कामं केलेले आहेत. गोरगरिबाच्या डोळ्यांचे मशनी, बेरोजगार महिलांना मशनी दिलेल्या आहेत. सगळे काही कामं केलेले आहेत. आणि राजूभाई एवढा उत्तम कार्य नेता या वसमत जिल्ह्याला भेटला म्हणजे या वसमत जिल्ह्याचा एक हेच म्हणाव, दैवत म्हणाव. हा. राजूभैयासारखा नेता एक नंबर आहे. आणि या बारला राजूभैयाच येणार.
या बाजूला राजू बनाना या में मौलाना है मामू, थोड़ा सा 2 मिनट, 1 मिनट दे हमारे लिए, 1 मिनट दे हमारे लिए. अभी चुनाव चालू है, इस चुनाव में किसको पसंद करेंगे? गए 5 साल में अभी काम समाधानकारक है क्या? किसको वोट?
जो काम करेंगे उसको देने वाले हैं ना.
अच्छा, क्या लगता है आपको गए 5 साल में काम के बारे में?
नहीं, 5 साल में भी काम राजू भैया ने काम करे. और हमारे जो मुस्लिम कास्ट के लिए नाराज़ यही है कि जो उन्होंने पक्ष बदल दिए, उससे हम थोड़ा नाराज़ है. बाकी बहुत अच्छा है, कार्यकर्ता नौजवान है. इससे पहले हमने पूरे मुस्लिम वोट इकट्ठा करके उनको चुन के दे दिया वाला है. इससे थोड़ी नाराज़गी हो जाए, देखेंगे क्या होता है.
ये बार में राजू भैया ने पक्ष बदलने के मुस्लिम सभा में किसको आप पसंद करेंगे?
हम महाविकास आघाड़ी के
जयप्रकाश दांडेगावकर, इनकी उम्मीदवारी को हम पसंद कर रहे हैं।
ऐसा मुस्लिम वोट किसको वोट डालेंगे?
80% मुस्लिम वोट जयप्रकाश दांडेगावकर महाविकास आघाड़ी को ही डालने वाले हैं, बल्कि आने वाले 20 तारीख के पहले 90% वोट जो है तो मुस्लिम जयप्रकाश दांडेगावकर के साथ है और महाविकास आघाड़ी के साथ है।
क्या?
और मुसलमानों को धोखा दिया और जो फिरका परस्त ताकत है बीजेपी के साथ गए, जयप्रकाश दांडेगावकर की सीट यहाँ पर निकली।
जयप्रकाश दांडेगावकर सीट निकली. नवघरे आमदार होते.
हो.
मागच्या 5 वर्षातली कामे समाधानकारक झाली का? आणि यावेळेस उमेदवार कोणता चांगला वाटते तुम्हाला?
राजूभैया नवघरे.
बरं, काय केली राजूभाई नवघरे यांनी काम?
खूप कामं केली. आमच्या शेताला रस्ता जायला नव्हता, 25 वर्ष झालं. आता डांबरीकरण रस्ता चालू आहे.
कोणा गावाला आले?
वाखारी ते हिवरा 2 किलोमीटर.
हा, बरं बरं. काका, तुम्ही कुठून आले?
हातगाव.
हातगाव. हातगाव सरकारविषयी काय वाटतं तुम्हाला?
हातगाव दोघात आहे आता त्या बाबूराव कदम आणि हे माधवराव.
हातगाव, अच्छा. स्थानिक आमदार आता ते माधवराव जोळकर.
माधवराव. हो.
अच्छा, सुभाष वानखडेंनी अर्ज भरला होता.
हो, वापस घेतला ते.
वापस घेतला. कोणाला समर्थन?
बाबूराव कदम.
उम्मीदवार कौन अच्छे लगते हैं आपको?
नाम तो नहीं लेना चाहेंगे हम, कौन अच्छे लगते हैं और कौन अच्छे नहीं लगते, दोनों भी अच्छे हैं।
अच्छा.
जो आधा टिकट है जरा वो बंद करने लगेंगे तो हमारे ऑटो वाले के अच्छे अच्छे हो जाएंगे।
अच्छा.
महामंडल का आधा टिकट भी होगा।
हाँ।
उसमें हमारे कारोबार हो रहे नहीं, हमारे परेशान जा रहे।
अच्छा.
फिर दूसरा मतलब ये आ रहा है कि हमारे पे जो कार्रवाई हो रही है, गाड़ी में आगे बिठाए पीछे बिठाए, तो महामंडल कितनी भर के जा रही है, महामंडल कोई परवाना नहीं है क्या?
अच्छा.
जितने सीटें महामंडल के अंदर आप उतने बिठाओ ना। महामंडल ऐसी भर कर जा रही है कि वो कंडक्टर को टिकट काटने की जगह नहीं रही अंदर।
अच्छा.
तो इस पे भी तुम कार्रवाई करो जैसा हमारे पे करते। एक ऑटो वाले पे कार्रवाई होती है तो उन पे कार्रवाई करो कुछ।
अच्छा.
जो बस इतनी भर के लेके जाते हैं जो अंदर उनको जाने को रास्ता नहीं रहता है। आपके अंदर जितने सीटें आप उतने ही बिठाओ, जैसा हमारा परवाना है, 3-4 जनों का हम 3-4 जन नहीं बिठाते।
अगले अभी ये चुनाव में कौन सा उम्मीदवार है आपका प्रश्न मुद्दा आप सब विधान परिषद में?
अभी तो हमने कोई डिसाइड नहीं करे कि मैं मेरी बात बता रहा हूँ।
अच्छा.
कि किसको मतदान करना है और क्या करना है। जो
अच्छा, गए साल में, गए 5 साल में मुस्लिम वोट पूरा आमदार नवघरे को था, ये साल में आप मुस्लिम वोट बैंक कहाँ है?
हाँ तो नहीं है ना, अभी दांडेगावकर के साथ है, इनके साहब के साथ है, मगर क्यों है कि जो इनका जो मुद्दा है दांडेगावकर साहब का जो अभी बताया वादे कुछ करेगी, पब्लिक का जो काम करेंगे, मुस्लिम समाज का बोलेंगे करेंगे, इसलिए कुछ मुस्लिम उनके तरफ है।
बताए वादे करे कुछ, अब आमदार नवघरे बीजेपी के साथ गए बोल के है।
जी वो तो है ना, उन्होंने बीजेपी के साथ गए बोल के है।
अच्छा, मुस्लिम समाज पूरा नाराज है।
मुस्लिम समाज तो नाराज है।
भैया नवघरे नंबर 1 चा माणूस आहे.
हाँ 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 अच्छा, हाँ.
नंबर 1 निवडून येणारच 100%. सगळ्या जनतेचं म्हणणं सुद्धा हेच आहे.
अच्छा,
काय याच्या दिवशी नाही, चांगले नंबर 1 5 वर्षात कामं केलीत, नंबर 1 तरुण तडफदार आहे.
अच्छा.
आपल्या वसमत तालुक्यासाठी खास माणूस आहे.
देखो, पहले तो हमने क्या करे मालूम है क्या, इनको दिए नवघरे साहब को.
अच्छा.
क्या उन्होंने आए, हमारे कुछ मुद्दे रखे उनके सामने, हम तो उन्होंने हमारे बोले ऐसा करेंगे वैसा करेंगे. अब बच्चों ने सबने क्या करे, लाइसेंस के वास्ते वो उनको ये दिए, डॉक्यूमेंट दिए, बोले तुम्हारा रनिंग आ जाता, ये आता वो आता बोले. एक दो हमारी मीटिंग में लिए उन्होंने, उसके बाद क्या करे, बाद में उन्होंने आए भी नहीं, देखे भी नहीं, करे भी नहीं. अब यहाँ पे तुम देखो, यहाँ तो तितर बितर भटक रही इधर उधर, इनको कोई पॉइंट दिए क्या?
अच्छा.
नहीं दिए. उन्होंने वो भी वादा करे मगर नहीं दिए. और उसके बाद अब रनिंग लाइसेंस इनके आया ले तो हम जा रहे तो वहाँ उन्हें बड़ा साहब इधर गए, उन्हें बड़ा उधर गए. अब इसमें से हम कैसा करेंगे हम?
अच्छा, विकास अभी जो बात कर रही थी आमदार नवघरे ने, कैसा बात करी थी, वो बात रखी थी.
है कि नहीं?
अभी वो बात,
अच्छा, विकास की बात कर रहे तुम तो विकास देखो ना जी, यहाँ अभी रोड़ा कितने दिन से बन रहे, बन रहे क्या?
हाँ नहीं,
आमदार तो ये गाँव के ना, गाँव का काम ये है, तो रोड़ा क्यों नहीं बन रही जल्दी जल्दी?
हाँ, तो आप पसंद किसको करते हैं आप?
अब पसंद क्या है, हम तो तुतारी बोले.
अच्छा, you know तुतारी बोल रहे हैं आप. आमदार नवघरे के जो भी काम आहे उनके ऊपर नाराज.
ऑटो वाले भी बोले वही पूरे.
5 वर्षामध्ये पुढच्या कोण असा योग्य उमेदवार वाटतो?
आता एक विकासाच्या बाबतीत विचार केला तर राजूभाई नवघरे यांनी भरपूर विकास केला आहे.
अच्छा,
कारण आतापर्यंत आपण वसमतला बघतो, आता आपल्या समोर बस स्टँड आहे, म्हणजे जवळजवळ एक पिढी झालं हे बस स्टँड कोणीच केलं नाही. आता जिल्हा पंचायत समितीचं आहे, जवळजवळ तर कशाची सुविधा नव्हती, लघवीकरण सुद्धा नव्हती. आमदार राजूभाई नवघरे यांनी पंचायत समितीची इमारत जवळजवळ 80% बांधकाम झालेलं आहे. म्हणजे आणि गावोगाव प्रत्येक गावात एकही असं नाही की जिथं विकास नाही, प्रत्येक गावात विकास आहे.
विकास 2 वर्ष
आणि याच्यात पुन्हा कोरोनाचा काळ आला, म्हणजे खूप हा, आणि प्रत्येक समाजासोबत आमदार राजूभाई नवघरे यांची सारखी भूमिका आहे आणि प्रत्येक गावात विकास.
2च वर्ष भेटले ना द्यायला,
आता माझ्या गावात सुद्धा मी सांगतो, परभणी माझं गाव परभणी आहे.
कोणतं गाव आहे तुमचं?
माझ्या परभणा गावात जवळजवळ आम्हाला आमदार निधी किंवा 25-15 जनसुविधा ह्या गोष्टीच कधी माहीत नसायच्या.
माहित नसायच्या.
त्या गोष्टी 25-15 झालं, आमदार निधी झालं, म्हणजे हे निधी कसा येतो आणि काय असतं हे काहीच माहीत नव्हतं. कारण आमदार राजूभाई नवघरेच्या यांच्या माध्यमातून काय झालं, 25-15 काय असतंय, जनसुविधा काय असतंय, दलित वस्ती काय असते, प्रत्येक निधी कसा असतो ते माहीत झाले. आणि आमच्या गावात म्हणजे विकास हे काय असतं हे कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं भैयाच्या बाबतीनं एकदम चांगला प्रतिसाद आहे गाव.
हो, विकास भरपूर झाला. सामान्य माणसाला ओळखीतात आमदार साहेब. सध्याचं वातावरण त्याच्यासाठी चांगलंच राहील असे पक्ष आहे. गावात गणेश काही नाही तर काही थोडाफार निधी दिलेला आहे त्यानं प्रत्येक गावामध्ये.
गावाला समाज मंदिर असो किंवा गटूचे रस्ते असो, या गावागणित कामं झालेले आहेत, त्यांचे पांधन रस्त्याचे काय केलेले आहेत.
पुढील 5 वर्षात तुम्हाला?
पुढील 5 वर्षात आता हे चालू आमदार आहेत ते तर राहिले तर बरं राहील, हे अशी आमची अपेक्षा आहे.
या 5 वर्षात आम्ही जन्मलो तसं वय 30 वर्ष आहे. आता या 5 वर्षातच कळायला लागलं आम्हाला आमदार काय असतात ते. आता आम्ही जातो, बोलतो, ते भेटतात, त्याला ओळखी राहतात आमच्यासारख्या माणसाच्या, गरीबा गुरीबाच्या. त्याला समजा गेलो भया.
पसंती कोण वाटतंय?
राजू भया नवघरे.
राजू भैया नवघरे पसंती वाटते तुम्हाला?
समाधानकारक म्हणजे काय, एकदम समाधानकारक.
अच्छा, एकदम समाधानकारक काम आहे. मग यावेळेस कोणाला पसंती देणार तुम्ही?
नवघरे साहेबाला.
नवघरे साहेबाला. तुम्ही कोणाला पसंती देणार? गाडीवर एकाच बसले तुम्ही.
मी बी देणार नवघरे.
नवघरे साहेबालाच पसंती देणार. नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक मतदारांनी आमदार राजू नवघरे यांना पसंती दिली आहे, तर काही मतदारांनी जयप्रकाश दांडेगावकर यांना पसंती दिलेली आहे. वसमत मतदारसंघामध्ये थेट राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी होत असलेली लढत पाहता काही काही जणांनी राजू नवघरे यांनी पक्ष फोडून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे काही मतदारांनी त्यांना नापसंती केलेली आहे. एकंदरीत पाहता याच मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज हे सुद्धा उमेदवार तेवढ्याच ताकदीने रिंगणामध्ये आहेत. परंतु जनतेच्या प्रतिक्रिया या सध्या तरी वंचित बहुजन आघाडी आणि गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराजांना अल्प प्रमाणात येत असल्याच्या प्रतिक्रिया आहेत. येणाऱ्या 20 तारखेला जनता कोणाच्या पारड्यामध्ये मतदान टाकणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत राहा Lokparivartan news live. हिंगोलीवरून मी भगवान जाधव. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडले असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.